स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्ते.
आज प्रचाराची सांगता झाली, आज प्रचार संपलेला आहे आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये. आता तुम्ही सामान्य सर्वसामान्य मतदारांसाठी काय आव्हान करणार आहात?
खरं तर गेली आठ दहा दिवस अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये निवडणूक प्रचार पार पडला. या संपूर्ण आठ दिवसामध्ये विशेषतः आमचे तरुण सहकाऱ्यांचा प्रचंड असा प्रतिसाद लाभला. आमच्या महिला भगिनी असतील, आमचे शेतकरी बांधव असतील, या सगळ्यांनी हरिहरीनं भाग घेऊन मला प्रचार कार्यामध्ये साथ देण्याचं काम केलं. आणि गावोगावी फिरत असताना संपूर्ण या प्रक्रियेमध्ये मला मतदारांचा कौल ज्यावेळेस पाहायला मिळाला तो भारतीय जनता पक्षाबरोबर निश्चित जाणवलेला आहे. फक्त मी माझ्या या कवठे टाकळे जी जिल्हा परिषद गटातील तमाम मतदारांना एवढंच आवाहन करेल की येणाऱ्या सात तारखेला परवाच्या दिवशी आपण मतदानाचा हक्क बजावत असताना आपल्या कुटुंबातील सगळ्या सदस्यांचा, आपल्या शेजारील, आपल्या गावातील ग्रामस्थांना जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हापुढं बटन दाबण्यासाठी आव्हान करावं आणि मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त होत असताना उद्याचा निकाल हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कमळ हा चिन्हाचाच होणार आहे. फक्त किती मताधिक्यानं विजय होणार याचीच आवश्यकता आहे. त्यामुळं मी मतदारांना पुन्हा पुन्हा आवाहन करतो की आपण मतदानाचा हक्क बजवत असताना आपल्या कुटुंबाला, गावाला आव्हान करा, एवढीच विनंती करतो.